बावड्या का ही आपलाच फड आहे बघा, ही सगळा आपलाच आहे. ह्याच्यातलं जेवढा पाहिजे तेवढा सारखा घेऊ शकता, तर पण पैसे रोख द्यायला लागतील बघ. हा.
पलीकडचं जे रान आहे ना, पलीकडचं ती बांध आहे बघ, बांध, त्या बांधाच्या पलीकडचं जे रान आहे ना तिथं आपण ऊस लावलाय बघ. अह, असा ऊस लावलाय, अरे, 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 अरे. चौसष्ट कांडे एका उसाला, चौसष्ट कांड्या एका उसाला. सोम्या सांगतोय, त्या बांधा पलीकडे माझा ऊस आहे, चौसष्ट कांडे एका उसाच्या दांडीला. तू असं कर, तुझं जे ही मका आहे ना पलीकडच्या बांधाची, ती मला मका दे, तू तुझ्या बजेट ऊस घेऊन जा. हा चालेल का सोम्या?
बर बर, चालते चालते.
ती मालकाला वाटतं रे रानाचा.
कुठं आहे हो?
सोम्या, अरे मकवान तोडलंय, बोंबलतं वाटतं.
हा बोलते तो पण फड माझा नव्ह.
हा अरे ते ऊसाचा पण फोड माझा नव, जायला घोडा लावेल आपल्याला. चल बाबा, लय पोळ आहे बाबा, तू पळ. अरे ट्रॅक्टर आपला रानाचा ट्रॅक्टर आणायला पळ. तू चालू कर, ट्रॅक्टर मध्ये बसतो. पडलं सोम्या, थांब, चालू कर, चालू.